Shree Swami Samarth. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा अंगारकी संकष्टी बारा ऑगस्ट रोजी आहे. हा दिवस पाच राशींसाठी भाग्यशाली ठरणार आहे. जाणून घेऊया वैदिक पंचांगानुसार. सध्या श्रावण महिना सुरू आहे. आता या महिन्यात अनेक सणांची खूप आपल्यांना आरास तयारी पाहायला मिळेल. नुकतंच रक्षाबंधनचा सण झाला आहे. आता गणेश भक्तांची म्हणजे गणेश उत्सवाची आतुरता आहे, ती म्हणजे अंगारकी चतुर्थीची. वैदिक शास्त्रानुसार पाहायला गेलं तर अंगारकी चतुर्थी ही अत्यंत खास मानली जाते, कारण ती वर्षातून फक्त एकदा येते. ही एक अत्यंत शुभाशी मानली गेली आहे. संकष्टी चतुर्थी असते जी मंगळवारी येते, ती श्री गणेशाची उपासना करणाऱ्यांसाठी अतिशय प्रभावी आणि फलदायी असते. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस काही राशींसाठी अत्यंत शुभ असणार आहे. मंगळवारी अंगारकी चतुर्थी अत्यंत खास. वैदिक पंचांगानुसार मंगळवारी येणारी ही चतुर्थी अंगारकी म्हणून ओळखली जाते. तसं पाहायला गेलं तर संकष्टी चतुर्थी ही दर महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारीला येते तेव्हा ती अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. मंगळवारचा स्वामीग्रह असलेल्या मंगळाला अंगारक असे म्हणतात. म्हणूनच मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. या व्रतामुळे कुटुंबात सुख, समृद्धी, रोगांपासून मुक्तता, मुलांचे सुख आणि सौभाग्य येते. या दिवशी गणपती आणि मंगळ ग्रहांची विशेष कृपा मिळते. अंगारक चतुर्थीच्या भाग्यशाली राशी मेष. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मंगळाचा स्वामी असल्याने तुमच्यासाठी हा दिवस खास असेल. तुमच्या ऊर्जेत प्रचंड वाढ होईल. जे काही संकट तुमच्या असेल त्यांच्यापासून तुमची मुक्तता होईल. बाप्पा तुमचे रक्षण करेल. सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारक चतुर्थीचा दिवस तुमचे मानसिक स्थैर्य संतुलित ठेवले, प्रतिष्ठित वाढ होईल. नोकरीत तुमच्या कामाचा चांगला प्रभाव दिसून येईल. धनलाभाचे संकेत देखील दिसत आहेत. वृश्चिक. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारक चतुर्थीचा दिवस वृश्चिक राशींसाठी अगदी उत्तम असेल. ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढेल. कर्जमुक्तीचे योग दिसत आहे. नोकरी व्यवसायात उत्तम पैसे कमवाल. आर्थिक लाभाचे योग आहेत. मकर. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारक चतुर्थीचा दिवस हा मंगळ राशीसाठी करिअर आणि व्यावसायिक यश मिळवून देणारा ठरेल. तुम्ही जे काही काम कराल त्यात तुमचे यश नक्की असेल. धनलाभाचे देखील योग आहेत. कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारक चतुर्थीचा दिवस खूप राशींसाठी मनोकामना पूर्ण करणारा दिवस असेल. बाप्पा तुमची संकटातून सुटका करणार. जीवनात सुखाचे क्षण येतील. Shree Swami Samarth. धन्यवाद.